नमस्कार, आज आपण इथे गोड शेवया करणार आहोत. खूप छान अगदी झटपट तयार होतात आणि अगदी सुक्या आणि अगदी सुटसुटीत अशा ह्या शेवया तयार होतात. तर ह्या शेवया कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. अगदी घरी कोण पाहुणे आले किंवा अगदी गोड खायची इच्छा झाली तर अगदी झटपट तयार होणाऱ्या आज आपण इथे शेवयांची रेसिपी बनवणार आहोत. इथे आता प्रथम आपण साहित्य पाहूया. एक बाऊल आपण बारीक करून घेतलेली जी भाजलेली शेव मिळते बाजारामध्ये ती आपण इथे एक बाऊल घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे, वेलची पावडर, काजू आणि ज्या वाटीने शेव घेतली त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा आपण साजूक तूप घेतलेला आहे. साजूक तुपामुळे छान मऊ अशी ही शेव तयार होते. तर इथे एक छोटा चमचा आपण साजूक तूप घेतलेला आहे. तूप छान वितळवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बारीक करून घेतलेली शेव आहे ती छान दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला शेव छान भाजून घ्यायची आहे. तर इथे सतत ही शेव छान ढवळत राहायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी छान स्लो गॅसवर शेव भाजून घ्यायची आहे, म्हणजे छान मोकळी अशी ही शेव तयार होते. तर इथे साधारण दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि शेवचा रंग बदललेला आहे. इथे आपण काजू वेगळे तळून घेतलेले नाही आहेत, तर आपण शेवचा रंग साधारण बदलला की आपण त्यामध्ये काजू छान आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे शेवेबरोबर छान काजू तळले जातील. तर इथे शेव आणि काजू छान आपले भाजून झालेले आहेत आणि आता त्यामध्येच आपण अर्धी वाटी आपण इथे साखरेचा वापर करणार आहोत. तर इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी ज्या वाटीने शेव घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी इथे साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कमी साखर वापरायची असेल तर वापरू शकता. तर इथे आता साधारण आपली साखर छान मिक्स करून झालेली आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो आहे आणि ज्या वाटीने आपण शेव मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. खूप छान अगदी मोकळी अशी शेव तयार होते. तर इथे आता शेव छान आपण ढवळून घेणार आहोत. खूप छान अगदी झटपट अशी ही गोड शेव तयार होते, अगदी मोकळी अशी ही शेव तयार होते. तर इथे आपली ही शेव छान ढवळून झालेली आहे आणि आता आपण शेवमध्ये बारीक करून घेतलेली वेलची पावडरचा वापर करणार आहोत. वेलची पावडरमुळे शेवेला खूप छान अशी चव येते. तर इथे आता दोन ते तीन मिनिटांसाठी छान झाकण ठेवून वाफ देणार आहोत. इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून थोडंसं शेवेमध्ये पाणी आहे, तर पुन्हा एकदा आपण ढवळून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे पाहू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि साधारण थोडंसं पाणी आहे. तर आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी आपण छान वाफ देणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छान एक वाफ आणायची आहे. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे.
तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता पूर्णपणे पाणी सुकलेलं आहे. साधारण शेव ओलसर आहे. तर सुकल्या ही शेव थंड झाल्यानंतर अगदी मोकळी होते. तर इथे पाहू शकता छान आपली शेव मोकळी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर अगदीच मोकळी मोकळी ही शेव होते. तर आता ही शेव आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अगदी झटपट तयार होते. अगदी पाहुणे कोणी येणार असतील किंवा अगदीच गोड खायची इच्छा झाली तर ही अगदी झटपट तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आपली शेव छान मोकळी अशी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते आणि खूप छान चविष्ट अशी ही शेव तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.